तरुणीला धमकी देत खाजगी फोटो व्हायरल करून बदनामी. नाशिकच्या सिडको परिसरात एका तरुणीचे खाजगी फोटो व्हायरल करून बदनामी केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. तक्रारीनुसार आरोपी ओमकुमार अनंतराव मोरे यांनी ओळखीचा गैरफायदा घेत 29 सप्टेंबर 2025 रोजी तक्रारदाराचा वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने तिच्याशी गैरवर्तन केले. तिच्या विरोधाला न जुमानता आरोपीने तिचे खाजगी फोटो काढल्याचा आरोप आहे. यानंतर जानेवारी 2026मध्ये पुन्हा घरी बोलावून आरोपीने खाजगी फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तक्रारदारावर दबाव टाकला. पुन्हा 3 फेब्रुवारी 2026 रोजी भेटण्यास नकार दिल्यानंतर आरोपीने तक्रारदाराचे खाजगी फोटो तिच्या वडिलांच्या मोबाईल क्रमांकावरून व्हॉट्सॲपद्वारे पाठवले. तसेच इंस्टाग्राम अकाउंटवर फोटो पोस्ट करून तक्रारदाराची बदनामी केली. आणि ही घटना 29 सप्टेंबर 2025 ते 3 फेब्रुवारी 2026 दरम्यान सिडको परिसरात घडली. या प्रकरणी 8 फेब्रुवारी 2026 रोजी आरोपी ओमकुमार अनंतराव मोरे विरुद्ध अंबड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नसून आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.